नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत मार्केट यार्डमध्ये भीषण आग लागल्याची घटना. अग्निशामक दलाच्या तत्परतेनं मोठा अनर्थ टळला. जत येथील मार्केट यार्डमधील दुकान क्रमांक 43 मध्ये सोमवारी रात्री उशिरा भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या दुकानाचे मालक विश्वेश्वर दत्तात्रय लिगाडे आहेत. रात्री सुमारे 11:30 वाजेच्या सुमारास आग लागल्याची माहिती मिळताच तात्काळ अग्निशामक विभागाला कळवण्यात आलंय. जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. आगीमुळे दुकानातील 3 ते 4 लाख रुपये किमतीच्या दुचाकी व मोटारीचं नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता आहे. याप्रसंगी अग्निशमक दलाचे जवान सरफराज तसेच जत नगर परिषदेच्या टीमनं तत्परता दाखवत मोठा धोका टाळला. घटनेनंतर परिसरात घबराट पसरली होती, मात्र अग्निशमक दलाच्या योग्य वेळी दाखवलेल्या दक्षतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून सुरक्षा उपाययोजना अधिक काटेकोरपणे राबवण्याची मागणी करण्यात येते आहे. यावेळी जत नगर परिषद, जत अग्निशामक दलाचे फायरमन सरफराज नाईक व फायरमन प्रताप गडगे, ड्रायव्हर सार्थक पाटील व सहकारी मित्रमंडळी उपस्थित होते.